मविआची उमेदवारी जाहीर झाल्याने लोणारमध्ये जल्लोष. लोणार प्रतिनिधी फिरदोस खान पठाण. लोणार महाविकास आघाडी उमेदवारी प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांना जाहीर झाल्याबद्दल लोणार येथे फटाके फोडून पेढे भरून लोणार महाविकास आघाडीकडून जल्लोष करण्यात आला. प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांना शिवसेना उबाठा लोकसभेची उमेदवारी आज सकाळी नऊ वाजता शिवसेना पक्षप्रमुख व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी जाहीर केल्याबद्दल लोणार बस स्टँड चौकात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून एकमेकांना पेढे भरून आणि घोषणाबाजी करून परिसर दराने सोडला. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बशिरे, तालुका प्रमुख एड दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव, तालुका उपप्रमुख श्रीकांत नागरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती विठ्ठलराव नागरे, बाजार समिती संचालक विजय मोरे, तेजराव घायाळ, जीवन घायाळ, सुदन अंभोरे, कैलास अंभोरे, राजू बुधवत, परमेश्वर दहातोंडे, तानाजी मापारी, लुकमान कुरेशी, उमर सय्यद, इकबाल कुरेशी, दिनेश मापारी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राजेश मापारी, नगरपालिकेचे गट नेते भूषणभाऊ मापारी, नगराध्यक्ष साहेबराव पाटोळे, नगर उपाध्यक्ष बादशहा खान, शहराध्यक्ष समद शेख, नगरसेवक तौफिक कुरेशी, नितीनजी शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष इब्राहिम शेख इब्राहिम शेख, तालुकाध्यक्ष संदीप मापारी, वाजेद खान यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
Audio Jungle.